आज आम्ही लातूरकर युवक कृती समितीच्या वतीनं राज्य महसुली कर्मचारी संघटनेचे तालुकाध्यक्ष सन्माननीय संजयजी जाधव साहेब यांची भेट घेऊन शिष्टमंडळाद्वारे पालकांच्या वतीनं, विद्यार्थ्याच्या वतीने त्यांना आम्ही आज विनंती केली आहे, लेखी विनंती केलेली आहे की आपलं जे राज्यभर महसुली कर्मचाऱ्यांचं जे लेखणी बंद आंदोलन चालू आहे त्या आंदोलनातून थोडीशी सूट देत विद्यार्थ्याशी संबंधित उत्पन्नाचा दाखला, जातपडता जात प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र व केंद्र शासनातील प्रवेशासाठी किंवा नोकऱ्यांसाठी ज्या फॉर्मॅटमध्ये प्रमाणपत्र मागणी केली जाते ते प्रमाणपत्र आदी विद्यार्थ्याशी संबंधित प्रमाणपत्रात वितरित करण्यासाठी आपले लेखणी बंद आंदोलनातून थोडीशी सूट द्यावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना, पालकांना कसल्याही प्रकारे प्रवेशासंदर्भात गैरसोय होणार नाही, हेळसांड होणार नाही, यासाठी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्यांनीही सहानुभूतीपूर्वक या मागणीस अनुसरून राज्याचे राज्याध्यक्ष सन्माननीय सचिनजी आहेरसाहेब, जिल्हाध्यक्ष महादेवजी पांचाळ, त्यांचे सहकारी बा बाशिदभाई शेख यांनाही विद्यार्थ्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून आपल्या भावना आम्ही कळवूत आणि कुठल्याही प्रकारे आम्ही विद्यार्थ्याची, पालकाची हेळसांड होणार नाही याची आम्ही काळजी करू, याबाबतची हमी त्यांनी शिष्टमंडळास दिलेली आहे. आम्ही या निवेदनाच्या प्रती सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, सन्माननीय उच्चतंत्र शिक्षण मंत्री सन्माननीय चंद्रकांतजी पाटील साहेब यांनाही दिलेली आहेत आणि लवकरात लवकर या लेखणी बंद आंदोलनाच्या सूट सूट मिळून विद्यार्थ्यांची हेळसांड थांबवावी अशी आम्ही विनंती आज केलेली आहे.